ब्रह्मयुक्त आहेत, म्हणून हे अमूर्त ब्रह्मास प्राप्त होते झाले. देवता व मानव सर्व प्राणी कामवासनेयुक्त आहेत. हिरण्यगर्भ ब्रह्मभावना कर्मभावना दोन्ही असतात. जेव्हा सर्व भेद शांत होतात तेव्हाच सत्ता मात्र असूनही वाणीस अगोचर असणारी स्ववेद असे विष्णूचे रूप जे जाणू शकतात. विष्णू अजन्मा, अविनाशी, अमूर्ती, स्वस्ववेद असे आहेत. म्हणून सामान्य साधकाचे मूर्त रूप कल्पनच त्यांचे चिंतन करावे, म्हणजे कालांतराने ज्ञानप्राप्तीनंतर विष्णूचे जे अमूर्त स्वरूप जाणता येईल. जड भरत ख्यान अध्याय तीनशे तीनशे ऐंशीमध्ये जडभरता कथा आहे. ती मागील परमहंसाच्या मनाच्या वर्णनाचाच दाखला म्हणून आले आहे. अग्निदेव सांगतात, प्राचीन काळी शालिग्राम क्षेत्रात राजा भरत भगवान हा वासुदेवाचा पूजेत तपस्येत मग्न होता. त्याच्या आश्रमाबाहेर समोर एक गर्भवती हरिणी धावत आली. ती घाबरलेली होती. कोणी वन्य पशु तिच्या पाठलाग करत होता. ती आश्रमासमोर येताच यायली व पाळस तिथेच टाकून जीवाच्या भयाने पळाली. पण मागे लागलेल्या वन्य पशूंच्या तावडीत सापडून ती मेली. नवजात शा शा शावकावर भरताची दृष्टी पडली व त्याला त्याच्याविषयी करुणा उत्पन्न झाली. त्याने ते पाडस निगा राखून वाढवले. पाडस त्याच्यावर प्रेम करू व त्याभोवती बा बागडत राही. भरताचेही त्याच्यावर प्रेम जडले. त्याच्याविषयी आसक्ती निर्माण झाली. काही दिवसात जड भरत आजारी झाला. त्याच्या पाडसाची काळजी वाढू लागली. आपण मृत्यू पावला या पाडसाचे कोण पाहणार अशी चिंता त्याला ग्रासू लागली. त्यांचा अंतकाल आला तेव्हा त्याने पाडसाचाच विचार करीत प्राण सोडला. अंतिम इच्छेनुसार हरिण म्हणून त्या पुनर्जन्म झाला. आधी जन्मात केलेल्या तपाने त्याला जातिस्मर सिद्धी प्राप्त झाली. असे हरणाच्या जन्मातही त्याला पूर्वजन्माची आठवण राहिली. त्याला आपल्या आसक्तीची जाणीव व पश्चाताप झाला. मृगाजन्मातून सुटल्यानंतर पुढील जन्मात ब्राह्मणाच्या घरी पुत्र रूपाने अवतरला व आपल्या पूर्व भरत जन्माचा स्मृती राखून तो तप करू लागला व जन्मात त्याला संपूर्ण अद्वैताचा बोध झाला. सोव सौवरी नर नरेशाने या बलवान युवकाला पाहिले. त्याला आपली पालखी वाहणाऱ्या भोयाच्या कामास झोपले. भरत योगी होता तरी लोकांत तो सामान्य माणसासारखा व्यवहार करी. जीवनाकडे तो निर निरासक्तीनेच पाही. ते पाहून लोक त्याला जड भरत म्हणत व मूर्ख समजत. एकदा सौवरी नरेश पालखीत बसून श्रीराम नरेश पालखी महा महामुनी निघाले होते. भरत पालखी पहा वाहत होता, पण त्याचे लक्ष न पालखीकडे न दुसऱ्या भुयाकडे होते. ते पाहून त्या राजा त्याला म्हणाला, अरे बाकी सर्व बघ कसे बाकागतीने चाललेत आणि तू कसा असा मंद इतराहून वेगळं चालत आहेस. तू थकला आहेस का? दिसतोयस तर जड जाडजूड नीट पालखी वाह बरं. त्यावर भरत म्हणाला, राजा, मी तुझी पालखी वाहत नाही, मी जाडजूड नाही, मी थकलेलाही नाही, मला कोणतेही परिश्रम होत नाहीत, माझ्यावर तुझा वा तुझ्या पालखीचा भारही नाही ना. माझा जो देह आहे त्याचे दोन पाय, त्यावर धड, हात, खांदे, यावर पालखी, पालखी तुझे शरीर बसले आहे. पालखीत तू आहेस व पृथ्वीवर मी आहे, हे मिथ्याचे. पृथ्वीवर सर्व प्राणी प्राणी मात्र म्हणजेच पंचमहाभूते बनलेले शरीर आहे, त्यांचा भार या पृथ्वीवर जड पडतो आहे. हे राजा, सत्वा तत्वादी गुणांच्या आधारे कर्म होतात व अविद्येच्या द्वारे होतात. प्रत्येक प्राणाचा आत्मा हा एकच परमाचा अंश आहे. त्याला ऱ्हास नाही, वृद्धी नाही, जन्म नाही, मृत्यू नाही. तो तर शुद्ध अक्षर शांत निर्गुण प्रकृतीच्या पलीकडे असलेला आहे. माझा भार पृथ्वीला आहे असे म्हणण्याला आपणाला वाटते, पण तुझाही भार पृथ्वीला आहे. यचत्वय यच्वायवत प्राणीमात्रा वृक्षी वनस्पती सर्वांचा भार पृथ्वीचा वाहते आहे. या द्रव्याने तू बनला आहेस, त्या द्रव्यानेही पालखी आणि मी सुद्धा बनलो आहे. मग एका द्रव्याचा भार दुसऱ्याला कसा? भरताचे बोलणे ऐकून राजाने पालखी थांबवली, खाली उतरला, रोखून भरताकडे पाहू लागला. त्याला भरताच्या डोळ्यात वेगळीच चमक दिसली. हा तर वेडा नाही की मूढही नाही, मग हा कोण ज्ञानी मुनी आहे का की काय? राजाने भरताचे पाय धरले व म्हणाला, भगवन, आपण पालखी वाहणे सोडावे व माझ्यावर कृपा करा, मला काही ज्ञान सांगावे. आपण खरे कोण आहात हे व पालखी वाहणे हा का पत्करले सांगे सांगावे. भरत म्हणाले, राजा, आत्म्यासाठी अहम शब्द आहे, तो अनात्मा संबंधी देहसंबंधी वापरणे हा दोष आहे. सर्व शरीर एकाच आत्मा वास करून आहे, तेव्हा देहाच्या विचाराने मी कोण हा प्रश्न व्यर्थ आहे. तो राजा आहे, ही पालखी, ही पालखी वाहक हे सर्व एकाच आत्म्याचे रूप आहेत. लहान मोठ्या निरनिराळ्या आकाराच्या.